काय करते या? लय दिवस झालं स्वयंपाकाला तर व्हिडिओ नाही, म्हटलं टाकावा आज एक मस्तपैकी.
टाका घेऊन.
काय करते या? मटन
मटण नाही करत काय? तुम्हाला काय वास आला का म्हणून उठून आला इकडं? मटण नाही करत.
मटन नाही पण अंडे मस्त. तर या मस्तपैकी अंड्याचं कालवण खायला
मग कशी करायची अंडी? फोडून करायची का भगरा करायचा?
हायच टाकते तर.
आहे आहे अशीच टाकायची.
तर या मस्तपैकी बकऱ्याचं कालवण आहे. काय करणार आहे?
अंड्याचा भगरा.
बकरा.
हा,
अगं इकडे किस दोनच अंडे घेतले आणि इकडे कशाला ठेवले तेवढे अंडे?
धुवून ठेवले ते.
सुपर पांढरे पत अंडे. आणि हे बघा कायमच असते ती पिशवी भरून कोथमीर. कसं काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. म्हणलं लई दिवसात व्हिडिओ टाकला नाही, टाकावा आता डोळा. शेजारच्या घराला बघा शोचं काम करते त्या दिवसात दावीन, पण आता बघा इथं कसं केलंय त्याने. हो काय घराच्या पुढं असं उभा स्लाब केलाय, वर आडवा स्लाब आहे. मी दिवसाच दावीन, तिथे एक स्लाब आहे. व्यवस्थित पाहायचं असलं तर उद्याचा व्हिडिओ बघा, उद्या सकाळ धावतो मी. पण मस्त डिझाईन करायचे झाले. या या बाजूला एक स्लाब घेतला बघा घराच्या बाजूला. पतूर घराचं पूर्ण काम झालंय आता, म्हणजे स्लाब टाकून झाला, भिताड बांधून झालं, आणि त्याच्या पुढं शोचं काम करायचं चाललंय मस्तपैकी. चला पुन्हा आलो स्वयंपाक खोलीत. झाला का नाही बकरा?
आहे अजून.
अजून नाही झाला बकरा.
अजून टमाटो भाजायचा आहे चांगला चांगला लाल भडक भाजते की.
लाल भडक बाजून. तुमचं घर कोणी बघितलंय का नाही? बघा हॉल आहे आपला मस्तपैकी मोठाच्या मोठा. इथं मेन दरवाजा, इथून इतकासा मोठा हॉल आहे बघा. व्हिडिओ करत करत होम टूर पण छोटंसं. हा हॉल, तिकडे एक मागे एक बेडरूम आहे, इकडं तिकडे एक बेडरूम आहे, इथे एक बेडरूम आहे. चला आपण किचनमध्ये. चला आम्ही आलो पुन्हा किचनमध्ये. झाला का बघा?
नाही अजून. नाही अजून झालं. चटणी टाकली होय आत्ताशी.
अजून जा अजून आताची चटणीच टाकली अजून बघा.
हा,
काय बघरा होत नाही लवकर. तर मसाला किती काय पडले ते. हळद हे काय आहे ग?
कुठं आहे?
हे डब्यात
ह्याच्यात
हे अलीकडच्या डब्यात
ते आलाय चिकन मसाला पुढे.
चिकन मसाला, मोठा चिकन, अंड्याच्या कालवण चिकन मसाला. हे काय करून ठेवलं ह्याच्यात?
लसूण, जिरं, कोथिंबीर, आलं, त्याची पेस्ट आहे.
पेस्ट म्हणजे म्हणतात
पेस्ट म्हणजे बारीक केले त्याला पेस्ट म्हणते ती, कळलं?
Yes boss. तर चला ओके मित्रांनो, ह्याचा काय बकरा होत नाही अजून लय दिवस, लय दिवस मी लवकर लवकर होत नाही. तर इथनं बघा असं बाहेर गेल्यानंतर इथं सीट आउट, इथं कार पोर्च, हेच आपलं छोटंसं घर. इथं मोकळी जागा आहे, पुढं गेट. आपली छोटीशी कार लावली आहे मस्तपैकी. काउंटर ऑफ सिंग वर पण दोन खोल्या आहेत त्या पायऱ्या चढून वर गेल्यानंतर. चला पुन्हा बघूया झाला का बघा. आता काय केलं बघूया.
नाही, मसाला
पाणी ओतून झाले, मसाला टाकून झालाय.
मसाला टाकलाय चांगला, आता भाजून देते त्याला तेल सुटेपर्यंत.
हम्म परत त्यात अंडी फोडून टाकायची.
परत पाणी वतायचं, गरम पाणी वतायचं आणि उकळी फुटून द्यायचं आणि परत ती अंडे ती टाकायची.
ओके
त्याचा अजून भगरा करायचा आहे.
चला मित्रांनो, बाहेर वातावरण कसं आहे बघा, मस्तपैकी दिसतंय. पाऊस काय नाही आता केरळमध्ये. आता अंधारचं काय वातावरण दिसतंय. हे आपली जास्वंदीची झाडं मस्तपैकी आहे ती. हे आपली तुळस, काय नारळाचं झाड घराला चिटकूनच उंचीच्या उंची गेलेलं झाड आहे. त्याचंच बघा हे नारळ काढलेलं इथं मस्तपैकी. नारळ आम्हाला घर बांधल्यापासून विकत घ्यायला लागत नाही, कधीच घेतलं नाही त्या नाही ग, कधीच नाही ते घेतलं नारळ विकत. चला आता बघूया झालाय का बकरा. अजून बी नाही झाला बकरा. तर दुसरं इकडं काय ठेवलं, इकडं काय
भगरा करायचा,
नो ह्या ह्याच्यात
ते मसाला शिजतोय तिकडे, भगरा करायचा आहे हो मला.
हां म्हणजे हा मसाला ह्याच्यात टाकून बकरा करायचा आहे. हो काय फोडलं बकऱ्यासाठी. तर ओके मित्रांनो, शुभरात्री. हिचा काय लवकर बकरा होत नाही, व्हिडिओ लय मोठा व्हायला लागलाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.